एज्युकेशन सोसायटी व नरंदे ग्रामस्थांचा गेली पंचवीस वर्षे वाद आहे. क्रीडांगणाच्या जागेसंदर्भात खोटी नाट्य कागदपत्र शासनाला दाखवून शासनाच्या आणि ग्रामपंचायतीची जी प्रतापराव देशमुख या संस्थापकांनी दिशाभूल केलेली आहे आणि तो संरक्षक भिंत पोलीस स्टेशनमध्ये बांधण्याच्या तयारीत आहे. पण नरंदे ग्रामस्थ कोणत्याही परिस्थितीत क्रीडांगणाला संरक्षक बांधू देणार नाही, हा आमचा निर्णय ठाम आहे.
देणार नाहीत.
आणि हायकोर्टचा निकालही थोडे दिवसात लागणार आहे आणि जरी हायकोर्टचा निकाल त्याच्यासारखा लागला तरीसुद्धा आम्ही ग्राउंडला संरक्षक भिंत बांधू दिली जाणार नाही.
तरी पण बांधकाम आम्ही बांधून द्या
फार झाला तर ग्रामस्थ एकत्र जमून त्यांना पर्यायी जागा द्यायची ग्रामस्थांच्या इच्छा असेल तर आपण व्यवस्था करू, याच्यापेक्षा कोणतीही भूमिका आमची दुसरी असणार नाही.
नाही नाही.
नागनाथ एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक प्रतापराव देशमुख साहेब यांनी जे दोनशे अठरा गावठाणच्या जागेवर जो बांधकाम करण्याचा जो घाट घातला आहे ती नरंदेकरांना कुठल्याही प्रकारे न पचणारी गोष्ट आहे. कारण ती जागा प्राथमिक शाळेचं क्रीडांगण, स्मशानभूमी जाणारा रस्ता, आत लोकवस्ती, आरोग्य केंद्र, विविध प्रकारे अत्यावश्यक बाब म्हणून वापरली जाणारी जागा. पण गावकऱ्यांची माफक अपेक्षा एवढीच आहे, जागा त्यांनी घेतली घेऊ द्यात, त्याबद्दल तक्रार केलेली नाही, नसणार. पण त्यांनी कंपाऊंड घालू नये एक नरंदेकरांची प्रामाणिक आणि भावुकतेची हाक त्यांना दिली. बऱ्याच वेळा विनंती केल्या पण ते ऐकायला तयार नाहीत. ऐक आज काय कारणास्तव.